नमस्कार मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वाचा जी आर आहे. धोरणात्मक सर्वसमावेशक निर्णय घेण्यात आलेला आहे. सरकारी नोकरीत मिळणार लाभ. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय आहे आणि यामुळे आता नोकरीतलं लाभ मिळणे सोपे होणार आहे आणि जे पात्र कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी कशा प्रकारचा नियम आहे आणि अनेक शासन निर्णय मिळून हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर ते पात्र कर्मचारी त्यांची शैक्षणिक अर्हता काय असावी ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेऊया. तत्पूर्वी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटन जर लाल दिसत असेल तर त्याला अशा प्रकारे क्लिक करून येणाऱ्या बेलला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी तयार केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला सविस्तर जाणून घेऊया. पहा, संदर्भाधीन शासन निर्णय आहेत सहा. संदर्भ क्रमांक दोन येथील दिनांक एकवीस नऊ दोन हजार सतरा रोजी सामान्य प्रशासन विभागाचा शासन निर्णय राज्यातील महानगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायतीमधील पात्र अधिकारी कर्मचारी यांच्या वारसास अनुकंपा नियुक्ती योजनेसंदर्भातील तरतुदी योग्य त्या फेरफारासह सुधारणेसह संदर्भ क्रमांक तीन व चार येथील शासन निर्णयान्वये लागू करण्यात आले आहेत. महानगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायतीमधील सत्तावीस तीन दोन हजार पूर्वी रोजंदारीने कार्यरत कर्मचारी ज्यांची नियुक्ती ही प्रचलित नियमानुसार झालेली आहे, तसेच सर्वसमावेशनाकरता सदर कर्मचारी संबंधित प्रकारच्या पदाकरिता विहित शैक्षणिक अर्हता धारण करीत आहेत आणि समावेशनासाठी महानगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायत पात्र होते. तथापि समावेशन प्रक्रियेच्या दरम्यान मयत झाल्याने त्यांच्या वारसास अनुकंपा नियुक्ती योजनेचा लाभ देण्याबाबत धोरणात्मक निर्णय घेण्याच्या अनुषंगाने नगरपरिषद प्रशासन संचालनालयाने प्रस्ताव सादर केला होता. या संदर्भात नगरपरिषद प्रशासन संचालनालयाचा प्रस्ताव विचारात घेऊन संदर्भ क्रमांक तीन व चारनुसार यापूर्वीचे शासन निर्णय एकत्रीकरण करून सर्वसमावेशक आदेश निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक तीन व चारनुसार निर्गमित निर्मित केलेले शासन निर्णय एकत्रित करून सर्वसमावेशक आदेश पुढीलप्रमाणे देण्यात येत आहे. सामान्य प्रशासन विभागाच्या अनुकंपा नियुक्त्या योजनेसंदर्भात सर्वसमावेशक सूचनांचे एकत्रीकरण असलेला शासन निर्णय एकवीस नऊ दोन हजार सतरा राज्यातील महानगरपालिका, बृहन्मुंबई महानगरपालिका वगळून नगरपरिषदा, नगरपंचायतींना खालील फेरफारासह सुधारणांसह लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. पहा, अनुकंपा नियुक्ती योजनेचा लाभ नगर परिषद, नगरपंचायतीमधील खालील प्रकारच्या कर्मचाऱ्यांस पात्र कुटुंबियांना लागू राहील. नगर परिषद, नगरपंचायतीतील आस्थापनेवरील काम करणारे स्थायी, अस्थायी कर्मचारी, ज्या कर्मचाऱ्यांची नगरपरिषद, नगरपंचायत सेवेत गट क किंवा गट ड मध्ये विहितरित्या नियुक्त करण्यात आलेले आहे व ते नगर परिषद नगरपंचायतीच्या आस्थापना सूचीवर आहेत. जे कर्मचारी नगर परिषद नगरपंचायत सेवेत रोजंदारीने दिनांक सत्तावीस तीन दोन हजार पूर्वी कार्यरत होते व त्यांना शासन नगर परिषद प्रशासन संचालनालय विभागीय आयुक्त यांच्याकडील आदेशाने सेवेत सामावून घेऊन नियुक्ती देण्यात आली आहे असे कर्मचारी. ज्या रोजंदारी कर्मचाऱ्याबाबत माननीय कामगार न्यायालय, औद्योगिक न्यायालय, उच्च न्यायालय, माननीय सर्वोच्च न्यायालय यांच्या आदेशाने त्यांना नगरपरिषद नगरपंचायत सेवेत कायम करण्याचे आदेश दिले असतील व त्याप्रमाणे शासन नगरपरिषद प्रशासन संचालनालय विभागीय आयुक्त यांनी पदनिर्मितीस त्यांना सामावून घेण्यास मान्यता दिली असेल असे कर्मचारी. नगरपरिषद नगरपंचायती सेवेत नियमित केलेले परंतु अधिसंख्य पदावर कार्यरत असलेले कर्मचारी. तत्कालीन ग्रामपंचायतीमधील कार्यरत विहित अर्हता धारण करणारे व मंजूर पद उपलब्ध असताना केवळ समावेशन प्रक्रिया पूर्ण न झाल्याने प्रशासकीय कारणामुळे नवनिर्मित नगरपरिषदा नगरपंचायतीमध्ये समावेशन होण्यापूर्वी मयत झालेले पात्र कर्मचारी. जे कर्मचारी नगरपरिषदा नगरपंचायत सेवेत रोजंदारीने दिनांक सत्तावीस तीन दोन हजार पूर्वी कार्यरत होते व या कर्मचाऱ्यांची नियुक्ती प्रचलित नियमानुसार झालेली आहे, तसेच समावेशनाकरिता सदर कर्मचारी संबंधित प्रकारच्या पदाकरिता विविध शैक्षणिक अर्हता धारण करीत आहे आणि समावेशनासाठी नगरपरिषदा नगरपंचायत पात्र होते, तथापि समावेशनाच्या प्रक्रियेदरम्यान मयत झालेले कर्मचारी. उक्त सहा व सातमध्ये नमूद केल्याप्रमाणे पात्र वारसास अनुकंपा नियुक्ती देताना दिवंगत कर्मचारी समावेशनात पात्र असताना संबंधित प्रकारचे पद मंजूर असताना केवळ प्रशासकीय बाबीमुळे त्यांचे समावेशन झाले नसल्यास संबंधित मुख्य अधिकारी यांनी अभिलेखावर प्रमाणित करणे आवश्यक राहील. अनुकंपा नियुक्तीसाठी दिवंगत नगरपरिषद नगरपंचायतीमधील कर्मचाऱ्यांना कुटुंबातील पात्र नातेवाईकाने नगरपरिषद नगरपंचायत कर्मचारी दिवंगत झाल्याच्या दिनांकापासून एक वर्षाच्या मुदतीत संबंधित नियुक्ती प्राधिकाऱ्याकडे अर्ज करण्याची अट उक्त नमूद तीन सहा व सातमधील कर्मचाऱ्यांसाठी हा शासन निर्णय निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून एक वर्ष गृहीत धरण्यात यावा. अनुकंपा तत्वावर प्रतीक्षा सूची ठेवण्याबाबतची कार्यवाही संबंधित जिल्हाधिकारी कार्यालयाने त्या जिल्ह्यातील महानगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायतीमधील कर्मचाऱ्यास पात्र वारसास या योजनेअंतर्गत नियुक्ती देण्यासाठी गट क व गट ड करिता स्वतंत्र प्रतीक्षा सूची ठेवावी. संबंधित मुख्याधिकाऱ्यांनी दिवंगत कर्मचाऱ्याच्या नातेवाईकांना, पाल्यांना योजनेची माहिती देऊन नियमावलीत नियमानुसार प्रस्ताव प्राप्त करून परिपूर्ण प्रस्ताव नगर परिषद प्रशासन शाखा जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे पाठवावा. जिल्हा प्रशासन अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या मान्यतेने संबंधित पात्र वारसाचे नाव प्रतीक्षा यादीत समाविष्ट करावे. सामान्य प्रशासन विभागाच्या संदर्भ क्रमांक चार येथील सव्वीस आठ दोन हजार एकवीस रोजीच्या शासन परिपत्रकानुसार अनुकंपा नियुक्तीच्या प्रमाणित कार्यपद्धती लागू राहील. अनुपंका अनुकंपा नियुक्ती योजनेचा लाभ महानगरपालिकेच्या खालील कर्मचाऱ्यांना लागू राहील. महापालिकेच्या रूपांतरित स्थायी व अस्थायी आस्थापनेतील महापालिका कर्मचारी, सेवानिवृत्त केलेल्या परंतु अधिसंख्य पदावर कार्यरत असलेले महापालिका कर्मचारी, जे कर्मचारी महापालिका सेवेत रोजंदारीने दिनांक सत्तावीस तीन दोन हजार पूर्वी कार्यरत होते व या कर्मचाऱ्यांची नियुक्ती ही प्रचलित नियमानुसार झालेली आहे. तसेच समावेशनाकरिता संबंधित प्रकारच्या पदाकरिता विविध शैक्षणिक अर्हता धारण करीत आहेत आणि समावेशनासाठी पात्र आहेत. तथापि समावेशन प्रक्रियेच्या दरम्यान मयत झालेले कर्मचारी. महानगरपालिकेच्या अनुकंपा नियुक्तीसाठी शैक्षणिक अर्हता गट क आणि गट ड मधील सरळ सेवेच्या पदावर संबंधित सेवा प्रवेश नियमातील विविध शैक्षणिक अर्हता असल्यास अशा नियुक्ती देता येईल. तसेच जेथे महानगरपालिकेचे स्वतःचे सेवा प्रवेश नियम विहित नाहीत अशा प्रकारे शासनाकडील समकक्ष पदाच्या सेवा प्रवेश नियमानुसार विविध शैक्षणिक अर्हता असणे आवश्यक आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक पुढीलप्रमाणे आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षरित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार नावाने प्रियंका कुलकर्णी, शाहूपाली शासनाचे उपसचिव यांच्या आदेशाने हा शासन निर्णय निघालेला आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा हा शासन निर्णय आज आपण पाहिला. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.